मंद्रुप ग्रामपंचायत निवडणुकीतील पराभूत उमेदवार सिद्धाराम काळे यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरील टॉवरवर उभं राहून आंदोलन केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत सरपंच पद इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी राखीव होतं. या जागेसाठी बोगस जात प्रमाणपत्र वापरून हिरेमठ यांनी सरपंच पदाची निवडणूक लढवली. या निवडणुकीत विजयी होऊन ते सरपंचपदी विराजमान झाले. या संदर्भात प्रतिस्पर्धी पराभूत उमेदवार सिद्धाराम काळे यांनी हिरेमठ यांच्या जात पडताळणी संदर्भात तक्रार दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे केली होती. या संदर्भात प्रशासनानं चौकशी करून हिरेमठ यांचं सरपंच पद रद्द केलं होतं. दरम्यान प्रशासनाकडून सरपंच हिरेमठ यांच्यावर कुठलीही कारवाई केली गेली नाही. राजकीय दबावापोटी प्रशासनाकडून सरपंच हिरेमठ यांच्यावर कुठलीही कारवाई प्रशासनाकडून होताना दिसत नाही. यामुळं शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील टॉवरवर चढून सिद्धाराम काळे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयात एकच धांदल पाहायला मिळाली. काळे यांनी टॉवरवरच ठाण मांडल्यानं उपजिल्हाधिकारी दीपक शिंदे, तहसीलदार पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांनी काळे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या ठिकाणी अग्निशामक दलाच्या प्रतिबंधक वाहनाला बोलावून घेण्यात आलं. पोलीसही दाखल झाले. त्यानंतर काळे यांची समजूत काढत अखेर टॉवरवरून त्यांना खाली उतरवण्यात आलं. यानंतर उपजिल्हाधिकारी दीपक शिंदे यांच्या दालनात काळे यांना बोलावून घेऊन त्यांच्याकडून माहिती घेण्यात आली. सरपंच हिरेमठ यांच्यावर प्रशासनाकडून होत असलेल्या दिरंगाईबाबत आपण ही भूमिका घेतल्याचं सिद्धाराम काळे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
रोजी जात पडताळणी समितीने अवैध ठरवलं असताना सुद्धा आता दीड महिने झाले एसटीचा दाखला सुद्धा जप्त करून जिल्हाधिकारी साहेबांनी निर्णय द्यायला आणि निवडणूक लावायला टाळाटाळ करतात. सहकार मंत्री आले, ह्याने आले, त्याने आले, कदम आले, हेच विषय चालला आहे दररोज. आता हे पाचवी सुनावणी आहे, आता पण पुढे पुढची तारीख द्यायला. आज आम्हाला निकाल पाहिजे, बाकीचं काय माहित नाही आम्हाला.